सन्माननीय atulbhosale.
आदरणीय अध्यक्ष महोदय, प्रचंड वाहतुकीची कोंडी Karad शहरामध्ये होते. विट्याकडे जाणारी जी वाहतूक आहे, सांगली जिल्ह्यामध्ये विटा आहे आणि तिथं जाणारी वाहतूक जी आहे ती थेट हायवेवरनं विट्याला जाणाऱ्या रस्त्याकडे आपण घेऊन जाऊ शकलो तर शहरामध्ये वाहतूक कोंडी कमी होईल. आणि त्यामुळं पंकज हॉटेलपासून नदीलगत जर का आपण एखादा नेकलेस रोड केला तर नदीलगत वाहतूक व्यवस्थित होऊ शकेल आणि शहरातली वाहतूक कोंडी कमी होऊ शकेल. कृष्णा कोयना नदीच्या संगमावर माझं गाव वसलेलं आहे आणि त्यामुळं कायमस्वरूपी तिथं पूरस्थिती येण्याची शक्यता असते. अनेक वेळेला नागरिकांच्या समस्या होतात कारण पूरस्थिती निर्माण होते आणि त्यामुळं गॅबियन वॉलची उंची वाढवण्याचा सुद्धा प्रस्ताव हा भविष्य काळामध्ये आपल्याला घेणं गरजेचं आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं स्मृतिस्थळ Karad ला आहे आणि हा जो नेकलेस रोड जाणार आहे हा त्या स्मृतिस्थळावरनं जाणार आहे आणि त्यामुळं स्मृतिस्थळाचं रिडेव्हलपमेंट सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आपण करणं गरजेचं आहे. धन्यवाद.